नमस्कार. अतिशय कोरड्या अशा उन्हाळ्याकडून अतिशय ओलसर अशा पावसाळ्याकडे हे जे निसर्गाचं झालेलं ट्रान्झिशन असतं ते इतकं सुंदर असतं. निसर्ग असतो तो इतका बदलत असतो आणि ह्या वेळेला वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या इथे मिळतात. नुसत्या ओल्या हवेवरती येणारी ही शेवळं, तर फोडशी नावाची भाजी असते, मी इथे कोळू म्हणतो. ते मोहाचं झाड आहे. मोहाची जी फुलं असतात ती खूप सुगंधी असतात आणि खूप मांसल असतात, गोड लागतात. आपल्या इथल्या भागामध्ये त्याची दारू बनवण्याची पद्धत आहे. त्याला हे दोडे येतात, तर ह्याची भाजी करतात कच्चे असताना आणि त्याच्यानंतर जेव्हा पिकतात त्या पिवळसर असा गर होतो. पक्षी खूप आवडीने खातात, माणसांना सुद्धा खाऊ शकतो. खूप छान गोड असा तो गर लागतो. त्याचे जे बिया असतात त्याला मोहट्या म्हणतात. त्या मोहट्यांचं तेल केलं जातं. सगळे कांद असतात, हे जमिनीमध्ये असतात आणि नुसतं पाऊस येईल असं जरी त्यांना मनात <laughs> वाटलं तरीसुद्धा त्यांना ताणे येतात, वेल येतात. अजून एक आमच्याकडे एक वस्तू असते, त्याला वळकंद असं म्हणतात आणि ते वळकंद पण शोधायला आम्ही उद्या वगैरे जाऊ, त्यावेळेला एक नवीन व्हिडिओ त्याचा बनवू. कुड्याची फुलं आहेत ही आणि ह्याची रानभाजी खूप फेमस आहे. बरेच जण ही रानभाजी सुकवून ठेवतात. ह्याचं जे मूळ असतं, कुड्याचं पाळ, हे खूप औषधी असतं. भरपूर कुड्याची फुलं मिळालेली आहेत आणि तरीसुद्धा हे झाड नुसतं बहरलेलं आहे. आपण जर आपल्यापुरतं घेतलं तर त्याचं काहीही निसर्गाला तोटा होत नाही, पण जर का आपण पैसे मिळवण्यासाठी घेतलं तर बाकी त्याचा निसर्गाला धोका होतो.